Anjangaon Surji तालुक्यातील दहीगाव येथील आशा सेविकेला मारहाण प्रकरणी सर्व आशा सेविकांनी दिले तहसीलदार यांना निवेदन.
सर्व आशांना न्याय मिळालाच पाहिजे. आशांना संरक्षण मिळालंच पाहिजे. न्याय आमच्या हक्काचा, न्याय आमच्या हक्काचा. सर्व आशांना संरक्षण मिळालंच पाहिजे. आरोपीला अटक झालीच पाहिजे.
नाव आलं ते 30 घरामध्ये. मग त्याच्या घराचा सर्वे सरांनी केला आणि सरांनी सर्वे केल्यानंतर आम्ही सर आणि मी आम्ही दोघं जण असं रोडवर जात असताना सर्वेक्षण करत असताना त्या डायरेक्ट आरोपीने त्या सरांना म्हटलं की डॉक्टर तू इकडे ये, या लवंडीने माझ्या घरचा सर्वे तुला करू दिला नाही, ही शिनाल आहे, ही लवंडी आहे, मी हिच्या पोटातले आतडे बाहेर पाडतो. आणि एवढं म्हणून सर म्हणाले की त्या मॅडमचा काहीही दोष नाही, सर तुम्ही काकाजी माझ्यासोबत बोला, काय करायचं आहे ते मला म्हणा, मॅडमचा काही दोष नाही. आम्ही सर आणि आम्ही वाद न घालता रोडनं आम्ही सर आम्ही दोघं जण समोर निघालो आणि त्याने मागून येऊन माझं लक्ष नसताना, सरांचं लक्ष नसताना माझ्या या कानावर त्याने कानावर अशी रेपट मारली की माझा कान आणखी दुखतही आहे आणि त्याचे नख लागले की काय मला खूप जखम झालेली आहे माझ्या कानाला.
मान इकडे.
आणि त्यामुळे प्रत्येक लोक तिथं 100 लोक होते, त्याला आवडल्याकरता, पण तो आवडला नाही तरी त्याने मला मोठाचा मोठा टेम्पो सुद्धा मारायला घेतला. माझ्या गावात जर तुम्ही आले तर माझ्या गावातले लोक चौकशीला जरी आले तरी लोक हेच सांगू शकतात.
ज्या व्यक्तीने तुमच्यावर हा हल्ला केलेला आहे त्या व्यक्तीबद्दल आपण पोलीस कंप्लेंट केलेली आहे?
हो, मी पोलीस स्टेशन कंप्लेंट केलेली आहे. परवाच्या दिवशी मी आणि साहेब आम्ही पोलीस स्टेशनला रिपोर्ट दिला, पण पोलिसांनी काहीच कारवाई केली नसताना काल आम्ही आणखी डबल रिपोर्ट दिला. कारण मी शासनाचं काम करीत होती, माझा वैयक्तिक गुन्हा असता तर मी कुणाला त्याच्यात घेतलं नसतं, मी म्हणजे स्वतःवरून मी हे केलं असतं, पण मी शासनाचा सर्वेक्षण करीत होती. आम्हाला शासन काम देते, आम्ही केंद्र शासनाची आशा आहे आणि जेव्हा आम्हाला पत्र येते त्या पत्रानुसार आम्ही गावात काम करतो. आम्ही रात्रीचं बेरात्रीचं 24 घंटे लोकांना सेवा देतो. हे असंच जर वातावरण होत राहिलं तर आम्ही आशांना कामं कसे करावं? जोपर्यंत आरोपीला अटक होणार नाही तोपर्यंत आम्ही काम बंद आंदोलन करू, शासनाचं आम्ही एकही काम करणार नाही असं आम्ही सांगू.
कुठे शासनाकडून मिळत असलेल्या थातूर मातूर मानधनावर आपल्या जीवाची पर्वा न करता अहोरात्र झटणाऱ्या आशा सेविकांवर जर अशा प्रकारच्या गावगुंडांकडून मारहाण होत असेल आणि या संदर्भात जर प्रशासन कुठल्याही प्रकारची दखल घेत नसेल तर ही फार मोठी लज्जास्पद बाब आहे. विदर्भ माझा न्यूजसाठी ब्युरो चीफ कैलाश वाकपांजर सह महेश वाकपांजर, अमरावती.